पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. पेंढरकर कॉलेज मोहिमेचे आयोजक सोनू सुरवसे यांच्या नेतृत्वात डोंबिवली ते पुणे अशा कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, आजी व माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, डोंबिवलीतील स्थानिक भूमिपुत्र अशा जवळपास 100पेक्षा जास्त आंदोलकांनी सहभाग घेतला. उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवळकर यांच्या कार्यालयात त्यांची भेट घेऊन समस्या मांडण्याचा प्रयत्न सोनू सुरवसे यांनी केला. डोंबिवलीतील अनुदानित महाविद्यालय विना अनुदानित करण्याचा घाट घालून हजारो गोरगरीब, कष्टकरी आणि स्थानिक भूमिपुत्र यांच्या मुलांना शिक्षण संधीपासून वंचित ठेवण्याचा जो प्रयत्न महाविद्यालय करत आहे, त्याला शिक्षण संचालक, सहसंचालक यांचा पाठिंबा आहे का, याचा जाब विचारण्यासाठी धडक मोर्चा आयोजित केला गेला. सुमारे 3 तास मागणी करून देखील शिक्षण संचालक शैलेंद्र देवळाणकर यांनी आंदोलन करताना एकत्रित भेट दिली नाही. भर पावसात विद्यार्थी व आंदोलन करणाऱ्यांना उभं करून मी सर्वांना एकत्रित भेटणार नाही हा हट्ट त्यांनी सोडला नाही. महाविद्यालयात बाहेर गेल्या 40 दिवसांपासून माजी विद्यार्थ्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्याची पुरेशी दखल न घेता चर्चा करण्याचं टाळलं. शेवटी काही मोजक्याच प्रतिनिधींना भेटण्याचं मान्य करून चर्चा न करता केवळ प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, मी त्या संदर्भात जास्त बोलू शकत नाही असं सांगितलं. प्रतिनिधींनी विचारलेल्या कोणत्याही प्रश्नांना समाधानकारकपणे उत्तरं दिली नाहीत. आम्ही या प्रकरणात वकिलांचा सल्ला घेत असून सरकार तुमच्या पाठीशी आहे व आम्ही कॉलेजचा प्रश्न सोडवू असं सांगितलं. महाविद्यालयावर प्रशासक बसवण्याची प्रक्रिया सुरू असताना मंडळाच्या अधीक्षकांना कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर त्यांना मुदत का वाढवून दिली आणि याच काळात मंडळाच्या अध्यक्षांनी कारणे दाखवा नोटिसाला कोर्टात जाऊन स्टे कसा आणला, या सोनू सुरवसे यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर संचालकांनी दिलं नाही.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
शिक्षण मंत्री हाय हाय, शिक्षण मंत्री हाय हाय हाय.
एक मिनिट.
मित्रा, शिक्षक लोक असं घोषणा देतात का?
विद्यार्थी आहे मी.
विद्यार्थ्याचं दुःख समजू शकतो. मी तेच सांगतोय, तुमच्यामध्ये काही शिक्षक आणि एक दोन लोक प्रतिनिधी स्वरूपात आतमध्ये.
सर, तुम्ही परत तेच बोलताय सर. नाही म्हणा सर, कसं आहे, मग आम्हाला पोलीस प्रशासनाच्या विरोधात पण घोषणा द्याव्या लागतील. तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही एका भ्रष्टाचारी माणसाला पाठीशी घालत आहात.